राहुरी विद्यापीठ ते डिग्रस रात्री 8च्या सुमारास युवा नेते अक्षय कर्डिले यांनी आपल्या वडिलांसाठी म्हणजेच माजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या प्रचारार्थ विद्यापीठपासून तर डिग्रसपर्यंत भव्य अशी मोटारसायकल रॅली काढून डिग्रस युवकांची मनं जिंकली आहेत. या रोड शोमध्ये डिग्रस गावातील असंख्य युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. ही रॅली डिग्रस गावांमधून कोयबा माळापर्यंत काढण्यात आली होती. असंख्य जनसमुदाय या रॅलीला पाहण्यासाठी गर्दी केली होती. या रॅलीचं रूपांतर अखेर सभेमध्ये कोयबा माळ येथे झालं. या सभेचे अध्यक्षस्थान माजी ग्रामपंचायत सदस्य दत्ताभाऊ पटेकर यांनी स्वीकारून या सभेला सुरुवात केली. सुरुवातीला मान्यवरांचं भाषण झाल्यानंतर युवा नेते अक्षय कर्डिले यांचं भाषण झालं. सुरुवात झाली. राहुरी पाथर्डी नगर विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचार रॅलीत असंख्य तरुण व महिला भगिनी सहभागी झालेल्या दिसल्या. त्यांनी कार्यकर्त्यांचे आभार मानले. डिग्रस कोळबामाळ येथील काही महिलांनी युवा नेते अक्षय कर्डिले यांची भेट घेऊन आपल्या समस्या सांगितल्या. ते भाषणात पुढे म्हणाले की भाजप सरकारने यावर्षीची दिवाळी महिलांसाठी चांगल्या प्रकारे गोड केली. लाडक्या बहिणीच्या रूपात महिलांच्या खात्यावर ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर प्रत्येक महिलेच्या खात्यावर पैसे जमा केल्याने यावर्षी दिवाळीला पैसे कोणाकडे उसने किंवा घरातील एखादा दागिना गहाण न ठेवता माता भगिनींनी हा दिवाळीचा सण चांगल्या प्रकारे साजरा केला. यावेळी त्यांनी विरोधकांवर टीका करताना म्हटलं की विद्यमान आमदारांनी डोळ्यावरचा मोठा भिंगाचा चष्मा काढून काय कामं केलं ते दाखवावं. मामाच्या कृपेने झालेला आमदार ते जनतेचे काय काम करणार, अशा शब्दात विरोधकांवर टीका करीत पुढे म्हणाले की मी एका फोनवर काम करतो, मला दुसऱ्या फोनची गरज पडत नाही. मला तुम्ही केव्हाही अर्ध्या रात्रीला फोन करा, मी तुमच्या फोन अर्ध्या रात्रीत उचलेन व तुमच्या समस्या सोडवीन. माझे डिग्रस गावावर जास्त प्रेम असल्याने डिग्रस गावाच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी कायम तुमच्या पाठीशी उभा राहीन. यावेळी या सभेसाठी संख्येत जनसमुदाय उपस्थित होता. या सभेसाठी भाजप युवा कार्यकर्ते डिग्रस ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य अमोल बेलकर व संदीप ओहोळ यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. या सभेसाठी RPI महिला जिल्हा उपाध्यक्ष सीमा बोर्डे, कुंडलिक गावडे, सतीश बोर्डे, पप्पू मकासरे, ज्ञानेश्वर भिंगारदवे, संभाजी गावडे हे भाजप पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. NEWS 14 Deepak Makasare, विद्यापीठ.
आज आम्ही डिग्रस गावामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या प्रचारासाठी गावामध्ये आलो.
गावामध्ये सर्व ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन नियोजन केलं आणि मला यायला थोडा उशीर झाला, तरी पण मोठ्या संख्येने महिला, माता भगिनी, तरुण वर्ग, ज्येष्ठ मान्यवर, गावातले सगळे पदाधिकारी आणि सर्वच ग्रामस्थ मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिले. कारण की मला आता प्रचारामुळं यायला उशीर झाला, तरी पण यांचं एवढा उशीर होऊन पण एवढी उपस्थिती बघून मला अतिशय आनंद वाटतोय की एवढी मोठी साथ यावेळी जनता कर्डिले साहेबांना देत आहे. कारण की ही निवडणूक आता फक्त कर्डिले साहेबांची राहिली नाही, तर ही निवडणूक ही प्रत्येक व्यक्तीची झालेली आहे. या मतदारसंघामध्ये प्रत्येकाने ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेऊन आम्ही स्वतः उमेदवार आहोत, आम्हाला या निवडणुकीला निवडून यायचं आहे अशा पद्धतीनेच प्रत्येकाने काम चालू केलं आहे. आणि त्याच पद्धतीने डिग्रस गावामध्ये आपण पाहतो की चांगल्या प्रकारचं वातावरण आहे आणि प्रत्येक व्यक्ती आज 5 वर्षामध्ये समोरचा उमेदवार कुठल्याच प्रकारचं काम नाही केलं. आमदारपद होतं, मंत्रिपद होतं, स्वतःचे सख्खे मामा हे कॅबिनेट मंत्री होते, सरकार त्यांच्याकडं होतं, तरी पण एवढं सगळं असताना सगळं 5 वर्षामध्ये कुठल्याच प्रकारचं काहीच काम केलं नाही, कुठंच उपस्थिती नाही. याच्यामध्ये गावामध्ये आपण पाहतो की फिरत असताना प्रत्येक माणसाकडून हे वक्तव्य केलं जात आहे की कुठंतरी मागच्या वर्षी चूक झाली, पण यावर्षी मात्र आम्ही स्वतःच या मैदानात उभा आहोत या निवडणुकीच्या आणि आम्ही सगळे मिळून कर्डिले साहेबांचं काम करणार आहोत. कारण की कर्डिले साहेबांना पाहून आम्हाला आमचं भविष्य दिसतंय. तरुण मुलांना जे बेरोजगार आहेत तर कर्डिले साहेबांना बघून भविष्यात मुलांना कामं मिळतील. त्याच पद्धतीने महिला वर्ग मोठा आनंदामध्ये आहे की सरकारच्या माध्यमातून त्यांना हक्काचे पैसे मिळालेत, त्यामध्ये वाढ पण झालेली आहे. आणि ज्येष्ठ लोक पण गेल्या 50-60 वर्षात समोरच्या उमेदवारांनी त्याच्या परिवाराचं आपण पाहतो की त्यांनी बघितलंय की त्यांचं एवढी संधी देऊन, एवढे पदं देऊन सगळं आज तालुका कुठंतरी विकासापासून वंचित राहिला आहे. त्याकरिता ज्येष्ठ लोक पण म्हणलेत की यावेळी आम्हाला कोणत्याही परिस्थितीत कर्डिले साहेबच आमदार पाहिजे, म्हणून सगळ्यांनी निश्चय केला आहे की यावेळी 20 तारखेला मोठ्या संख्येने डिग्रस गावामधून आम्ही मतदान करणार आणि 23 तारखेला कर्डिले साहेब निवडून येऊन आम्ही आमच्या विकासाची वाटचाल पुढे नेणार, असाच प्रत्येकाने आज मनामध्ये ठाम निर्णय घेतला आहे. आणि नक्कीच हाच विश्वास देतो की भविष्यात एक चांगल्या पद्धतीनं आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचा विकास होईल, असं साहेबांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे विश्वास व्यक्त करतो आणि सर्वच ग्रामस्थांना मनापासून आभार मानतो आणि निवडणुकीकरता शुभेच्छा देतो.